नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीस जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताचा नंबर एक बुद्धिबळपटू होण्याचा पराक्रम नुकताच कोणी केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी आर प्रज्ञानंद असं त्या भारतीय बुद्धिबळपटू खेळाडूचं नाव आहे. पर्याय क्रमांक बी आर प्रज्ञानंद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? अलीकडेच नितीश कुमार यांनी कितव्यांदा बिहार राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नवव्या वेळेस या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नितीश कुमार यांनी बिहार राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. दोन तीन गोष्टी लिहून घ्या. नितीश कुमार दोन हजार मध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री झालेले होते बिहारचे. त्यावेळी ते आर जे डीच्या विरोधामध्ये काम करत होते. त्यांची मोहीम लालू प्रसाद यादव यांना विरोध करण्यावरती आधारित होती. नितीश दोन हजार तेरामध्ये एन डी ए पासून वेगळे झाले आणि दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये आर जे डीमध्ये सामील झाले. त्याच्यानंतर दोन हजार सतरामध्ये नितीश कुमार यांनी आर जे डी सोबत परत एकदा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संबंध तोडले आणि एन डी एमध्ये गेले. दोन हजार बावीसमध्ये काय झालं, परत एन डी ए तोडलं आणि आर जे डीमध्ये गेले. आणि आता दोन हजार तेवीसमध्ये काय झालं, आर जे डी तोडलं आणि एन डी एमध्ये आले. नुसते हेच कुटाणे करत हा माणूस या ठिकाणी बसलेला आहे. तर पर्याय क्रमांक डी नवव्या क्रमांकाचे या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे नितीश कुमार यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणत्या राज्याचे पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वोत्कृष्ट झांकीला पुरस्कार देण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि पीपल्स चॉईसमध्ये असं विचारलं तर तेव्हा maharashtra हे उत्तर योग्य असणार आहे. तर पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश हे या प्रश्नासाठीचं योग्य उत्तर असणार आहे. सुरुवातीलाच आपण उत्तर प्रदेशबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, रस्ते अपघात कमी करण्यासाठी देशामध्ये कोणत्या राज्यामध्ये प्रथमच रोड सेफ्टी फोर्स याची स्थापना करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंजाब राज्यामध्ये देशामध्ये प्रथमच या ठिकाणी या राज्याच्या अंतर्गत रोड सेफ्टी फोर्स याची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. हा जो काही प्रश्न आहे तो कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या प्रथम घटनेबद्दल. तर लगेच आपण काय करूया, नवनवीन ज्या काही प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत आपल्या भारतामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की भारतातील पहिला गोरिल्ला ग्लास कारखाना तेलंगणा या ठिकाणी, भारतातील पहिल्या भूमिगत ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन बेंगलोर या ठिकाणी, भारतातील पहिला ट्रान्सजेंडर बाह्यरुग्ण विभाग दिल्लीमध्ये, भारताचा पहिला दीपगृह महोत्सव गोव्यामध्ये, देशातील पहिले solar roof cycling track Hyderabad या ठिकाणी, देशातील पहिले दिव्यांग क्रीडा केंद्र मध्य प्रदेशमध्ये, जाती आधारित सर्वेक्षण जारी करणारे पहिले राज्य बिहार, भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा वृंदावन या ठिकाणी, भारतातील पहिले गाय अभयारण्य उत्तर प्रदेशमध्ये, भारतातील पहिले carbon neutral sports city Kochi केरळमध्ये आणि भारतातील प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना करणारं पहिलं राज्य पंजाब राज्य या ठिकाणी ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, न्यायमूर्ती प्रसन्न बी वराळे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? न्यायमूर्ती प्रसन्न बी वराळे यांना या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये नवीन न्यायाधीशपदी त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. लगेच अलीकडील काही काळामध्ये वेगवेगळ्या नवनवीन नियुक्त्या ज्या काही झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की maharashtra च्या पहिल्या महिला पोलीस महासंचालकपदी नियुक्त झाल्या आहेत Rashmi Shukla. All India rubber industries असोसिएशनचे अध्यक्ष बनले आहेत शशी सिंग. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक विकासशील. राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनी एम डी आणि सी ई ओ आहेत पी संतोष. भारतीय ऑलिम्पिक संघटना मुख्य कार्यकारी अधिकारी रघुराम अय्यर. maharashtra राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर. रेल्वे बोर्डाचे सचिव अरुणा नायर. भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट विनीत मॅकार्टी. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक दलजीत सिंग चौधरी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्यात नीना सिंग. संयुक्त राष्ट्र महासभेच्या अठ्ठ्याहत्तराव्या अधिवेशनाचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस आणि डब्ल्यू एच ओने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून सायमा वाजिद यांची नियुक्ती केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, सेमी कंडक्टर धोरण लागू करणारे भारतातील चौथे राज्य कोणते ठरलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे. सेमी कंडक्टर पॉलिसी लागू करणारे भारतातील चौथ्या क्रमांकाचं राज्य बनलं आहे उत्तर प्रदेश. पहिल्या क्रमांकाचं आहे गुजरात, त्यानंतर ओडिसा, त्यानंतर तमिळनाडू. हे सुरुवातीचे तीन राज्य आहेत जे की सेमी कंडक्टर धोरण लागू करणारे राज्य ठरले आहेत आणि चौथ्या नंबरचा आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या वर्षापर्यंत फ्रान्समधील वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये तीस हजार भारतीय विद्यार्थी भरण्याचे फ्रान्स या देशाचे उद्दिष्ट आहे, एम आहे. बरोबर. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दोन हजार तीस पर्यंत या ठिकाणी काय आहे विद्यार्थी मित्रांनो, हे एम आहे. कोणाचं? फ्रान्स देशाचं. कशासाठी? फ्रान्समधील विद्यापीठांमध्ये तीस हजार भारतीय विद्यार्थी भरण्यासाठी किंवा त्यांना या ठिकाणी प्रवेश देण्यासाठी, ॲडमिशन देण्यासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारत आणि सौदी अरेबिया. मी सुरुवातीला सांगतो हा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. भारत आणि सौदी अरेबिया यांच्यातील संयुक्त लष्करी सराव साडा एस ए डी ए आणि T A N S double E Q तनसिक असं याचं या ठिकाणी काय आहे प्रोनाऊन्सिएशन आहे. तर साडा टनसिकची कोणती आवृत्ती राजस्थान राज्यामध्ये एकोणतीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान होणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पहिली आवृत्ती आहे, फर्स्ट एडिशन आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. एक पॉईंट लिहून घ्या. या संयुक्त सरावामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या आदेशानुसार दहशतवाद विरोधी कारवायांवरती लक्ष केंद्रित केले जाणार आहे. या ठिकाणी लगेच आपण काय करूया, मग भारतासोबत वेगवेगळ्या अन्य देशांच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या मिलिटरी सराव किंवा नेव्ही एक्सरसाइज होत असतात त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की कुरुक्षेत्र आहे सिंगापूरसोबत, नोमॅडिक एलिफंट आहे मंगोलियासोबत, शक्ती आहे फ्रान्स देशासोबत, ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश कॉप इंडिया आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत, स्लिनेक्स आहे श्रीलंकासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, मोसिदोन आहे रशिया आणि चीन दरम्यान, फ्रिंजेक्स सराव आहे फ्रान्स देशासोबत, इंद्र आहे रशियासोबत आणि अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे युके देशासोबत. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, भारत ब्रह्मोस सुपरसॉनिक क्षेपणास्त्र प्रणाली कोणाला निर्यात करणार आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, फिलिपिन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाला भारत ब्रह्मोस सुपरसॉनिक मिसाईल प्रणाली या ठिकाणी ही जी काही सिस्टम आहे ही या ठिकाणी निर्यात करणार आहे. एक्सपोर्ट करणे म्हणजे निर्यात करणे आणि इम्पोर्ट करणे म्हणजे आयात करणे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, दूरसंचार क्षेत्रातील प्रमुख रिलायन्स जिओने भारतामध्ये फाईव्ह जी इनोव्हेशन लॅब स्थापन करण्यासाठी कोणत्या कंपनीसोबत हात मिळवणी केलेली आहे, म्हणजेच पार्टनरशिप केलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वन प्लस. फोटोच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता वन प्लस आणि जिओने काय केलं आहे, पार्टनरशिप केली आहे. कशासाठी? तर भारतामध्ये फाईव्ह जी इनोव्हेशन लॅब स्थापन करण्यासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या भारतीय खेळाडूला आंतरराष्ट्रीय वुशू फेडरेशनच्या सांडा प्रकारामध्ये female athlete of the year पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रोशिबिना देवी असं त्या खेळाडूचं नाव आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, मी परत एकदा वाचतो. रोशिबिना देवी या भारतीय खेळाडूला आंतरराष्ट्रीय वुशू फेडरेशनच्या सांडा कॅटेगरीमध्ये female athlete of the year पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, ए I startup कृत्रिम दोन हजार चोवीसमध्ये भारतातील पहिले युनिकॉर्न बनलेलं आहे. तर कोणत्या भारतीय कंपनीने हे जे काही भारतीय ए I startup आहे कृत्रिम दोन हजार चोवीसमध्ये हे जे काही तयार करण्यात आलं आहे तंत्रज्ञान कोणी लॉन्च केलेलं आहे सुरुवातीला? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, अलीकडेच पेट्रोलियम मंत्रालयाने ओ एन जी सीला हरित ऊर्जेसाठी उपकंपनी स्थापन करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तर ही जी काय उपकंपनी स्थापन करण्यात आली त्या उपकंपनीचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक A O N G C green limited असं त्या कंपनीचं नाव असणार आहे, बरोबर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार चोवीसमध्ये जाहीर झालेल्या पद्म पुरस्कारांची एकूण संख्या किती होती? पंचवीस, पंधरा, एकशे बत्तीस की अठ्ठ्याहत्तर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा.
तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत, पंच्याहत्तर क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?